छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये उबाठा गटाच्या वतीने आज क्रांती चौकामध्ये आंदोलन करण्यात येत आहे. पहलगाममध्ये जे सव्वीस आपले जे जवान आपले जे पर्यटक होते ते शहीद झालेले आणि त्यांच्या निषेधार्थ जो भारत पाकिस्तान सध्या सामना खेळला जात आहे त्यासाठी तो खेळला जाऊ नये म्हणून यासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आपण पाहत आहात माझ्या पाठीमागे या ठिकाणी शिवसेनेच्या कार्यकर्त्या महिला आहे, यांच्याशी आपण चर्चा करणार. काय सांगाल ताई, आज आपण सिंदूर जे सामना होत आहे तो रद्द व्हावा किंवा तो खेळू नये असं आपण मोदींना सिंदूर सांगत आहे?
नक्कीच रद्द झाला पाहिजे, कारण ज्या दहशतवादी हल्ल्यामध्ये सव्वीस लोकांचा मृत्यू झालेला आहे ते अजून त्या दुःखातून सावरलेले नाहीये आणि यांना क्रिकेटचं क्रिकेट खेळायचं यांना हे आलेलं आहे, तर त्याच्यासाठी आम्ही त्याचा निषेध करतो आणि हे सिंदूर त्यांना पाठवत आहोत. त्यांनी ऑपरेशन सिंदूर नाव दिलेलं होतं, मग त्याच्यासोबत क्रिकेट खेळायची काय गरज होती? त्याच्यासाठी आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या वतीने त्यांचा निषेध करतो आणि हे सिंदूर त्यांना पाठवत आहोत की त्यांना जाणीव झाली पाहिजे सिंदूर का असतं म्हणून.
तर आपण बघितलं हा सामना रद्द व्हावा त्यासाठी कुठेतरी सिंदूर या महिला पाठवत आहेत. या ठिकाणी आपण पाहता या बॉक्समध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी हा सिंदूर येथून पाठवण्यात येत आहे. या ठिकाणी कुंकू हळद या ठिकाणी आहे. ज्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं त्यांचं अजून डोळ्यातील अश्रू सुद्धा थांबलेले नाही आणि अशा वेळेस भारत पाकिस्तान सामना हा होणं योग्य नाही, यासाठी या महिलांनी आज हे कुंकू पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवत आहे. काय सांगाल आपण आज कुंकू पाठवत आहात?
हे पहलगाम मध्ये दहशतवादी हल्ला झाला, त्याचं आणखीन आम्ही कोणी विसरलो नाही, तरी पण हे लोकांनी क्रिकेट क्रिकेट सामना ठेवला पाकिस्तान सोबत. हे आम्ही सगळ्या महिला आघाडी आणि सर्व महिला सगळ्या चिडलेले आहे, यातून दुःखातून सावरत नाही. यांना काय गरज पडली हे क्रिकेट ठेवायची? क्रिकेट मॅच ठेवायची गरज काय पडली सरकारला?
अं, काय वाटतं, आपण आज सिंदूर पाठवतात, काय वाटतं?
आज जो भारत क्रिकेट मॅच जी ठेवली आहे, मोदी सरकारने त्याला परवानगी दिली, यातून काय साध्य करताय माहित नाही. आज किती भारताने पाकिस्तानला हरवलं, काही केलं, अगदी शंभर रन जरी केले, सौ रन जरी केले, जरी ज्या सव्वीस महिलांचं सौभाग्य गेले ते काय पुन्हा परत येणार नाहीये. आणि असं एका दृष्टीनं हे भारतीय मॅच एकत्र ठेवून पाकिस्तानी अर्थव्यवस्थेला बळकटी देत आहे. पाकिस्तानी अर्थव्यवस्थेला बळकटी देऊन पाकिस्तान त्या पैशाचा वापर अतिरेकी वाढवण्यात करेल, पुन्हा जे आहे ते सुरूच होईल नेहमीप्रमाणे.
तर आपण बघितलं की या ठिकाणी सांगितलं की भारत पाकिस्तान मॅच खेळून त्याचा पैसा जो वापर आहे तो आणखी आतंकवादी वाढवण्यासाठीच होणार आहे. आणि अं, अजूनही समजा जे भगिनी होते, ज्यांच्या कपाळात कुंकू पुसलं गेलं, त्यांचे अश्रू सुद्धा अजून पुसले गेलेले नाही. आणि अशामध्येच भारत पाकिस्तान हा मॅच खेळणं हा कितपत योग्य आहे? म्हणून या ठिकाणी आज शिवसेना उबाठा गटाच्या वतीने या ठिकाणी सिंदूर अं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवण्यात येत आहे. मी रवींद्र सोडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.